नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये चवीला चमचमीत आणि झणझणीत अशी एक रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवली जाते, तरीही खूप चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एक भाकरी जर खात असाल तर यासोबत तुम्ही 2 भाकरी खाल अशी ही रेसिपी तयार होते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 कप शेंगदाणे घालून घ्यायचे. गॅस मध्यम करायचा आणि हे शेंगदाणे अगदी खरपूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे शेंगदाण्याला डागही एकसारखा पडला जातो, शेंगदाणे एकसारखे भाजलेही जातात. इथे पाहू शकता शेंगदाण्याला आपल्या हलका हलका डाग पडायला सुरुवात झालेला आहे. अजून आपल्याला हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ही रेसिपी बनवण्यासाठी शेंगदाणे जेवढे होईल तेवढे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे ही रेसिपी चवीला खूप छान लागते. शेंगदाणे आपले बघा एकसारखे भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक करत असताना अगदीच बारीक करायचं नाही, मिक्सर बंद चालू बंद चालू करून ओबडधोबड अशा पद्धतीने शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. नाहीतर तुम्ही शेंगदाणे बारीक करण्यासाठी दगडी खलबत्त्याचाही वापर केला तरी चालेल. त्यामध्ये शेंगदाणे जरी बारीक केले त्यालाही तेल चांगलं सुटतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता गॅसवरची कढई गरम झालेली आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस आता मोठा करायचा आणि हा कांदा आपल्याला लाल रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये, नुसता हा कांदा यामध्ये घालून अगदी लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो, कोणत्याही एका बाजूने कांदा करपला जात नाही. कांद्याचा रंग संपूर्ण बदललेला आहे. आता यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या आकाराचे 2 चमचे यामध्ये घालून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण कांदा बिन तेल घालता भाजून घेतला होता. या भाजीची चव वेगळी लागते आणि जर कांदा तेलामध्ये भाजला तर याची टेस्ट खूप वेगळी लागते. तुम्ही एकदा करून पहा. आता हा कांदा आपण या तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेऊयात. तेलामध्ये कांदा थोडा वेळ भाजून झाला की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. हे जिरे आपण या कांद्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. गॅस मी मध्यम केलेला आहे. आता आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. थोडा वेळ जिरे आणि कांदा एकसारखे भाजून झाले की यामध्ये 2 गड्डी लसूण, लहान आकाराचे लसणाचे कांदे आहेत ते सोलून घेतलेत आणि ओबडधोबड चेचून घेतलेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने मी यामध्ये घालून घेतलेला आहे. थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता हा लसूणही आपल्याला कांद्यासोबत एकसारखा हलवून सुगंध येईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसणाचाही कच्चापणा जाईल इथपर्यंत आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखं भाजलं जातं. इथे पाहू शकता आपला लसूण कांदा एकसारखा भाजला गेलेला आहे. लसणाचाही कच्चापणा जवळजवळ गेलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आपण आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट घालत असताना कांदा लसूण मसाला जर तुम्ही वापरत असाल तो वापरायचा, म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान लागते. इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. 1 चमचा धने पावडर. हे मसाले भाजत असताना गॅस लहान ठेवायचा म्हणजे मसाले करपले जात नाहीत. 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि एकसारखं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपला मसाला अगदी खरपूस असा भाजलेला आहे. सुगंधही याचा खूप छान येतोय. आता गॅस लहान करायचा आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालत असताना तुम्ही पाणी गरम करून घातलं तरीही चालेल किंवा थंड पाणी घातलं तरीही चालेल. इथे पाहू शकता मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. पाणी यामध्ये घातल्यानंतर एकसारखा हा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता या भाजीला जेवढं मीठ लागेल म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि आता यावरती झाकण ठेवून देऊयात म्हणजे याला पटकन उकळी यायला मदत होईल. झाकण ठेवल्यामुळे याला पटकन उकळी यायला मदत होते. आता पाहू शकता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपण मागाशी जे शेंगदाणे भाजून ठेवले होते ते मिक्सरमधून ओबडधोबड असे बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने मी शेंगदाणे बारीक करून घेतले. हे संपूर्ण शेंगदाण्याचं कूट आहे ते आपल्याला या रश्श्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं शेंगदाण्याचं कूट जरा जास्त झालेलं आहे तर तुम्ही थोडं पाणी गरम करून यामध्ये घालू शकता. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे शेंगदाण्याचं कूट रश्श्यामध्ये संपूर्ण एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत हलवायचं. आता यावरती झाकण न ठेवता आपल्याला हे असंच उकळवून द्यायचं आहे. गॅस लहान करायचा आणि हे उकळण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे या भाजीची टेस्ट खूप छान लागते.
आता यामध्ये थोड्या प्रमाणात गरम मसाला घालून घ्यायचा आहे. जो आपण रेग्युलर जेवणामध्ये मसाला वापरतो तो अर्धा चमचा मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅस लहानच ठेवलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं नाही आणि साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला असंच उकळवून द्यायचं आहे. म्हणजे एकसारखं हे शेंगदाण्याचं कूट शिजलंही जातं. तुम्ही पाहू शकता हळूहळू याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अगदीच छान असं याला तेल सुटलं गेलेलं आहे. आता आपण ही भाजी एकसारखी मिक्स करून घेऊयात. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना चवीला अप्रतिम लागणारी अशी ही शेंगदाण्याची चटणी म्हणजे शेंगदाण्याची पातळ चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही याला सोलापुरी शेंगदाण्याची चटणी म्हटलं तरी चालेल किंवा सातारी पद्धतीची शेंगदाण्याची आमटी म्हटलं तरीही चालेल. चवीला अप्रतिम अशी लागते. आता यावरती थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि गरम आहे तोपर्यंतच ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी घेऊ शकता. चवीला अप्रतिम अशी लागते. अशी ही शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरम आहे तोपर्यंत आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.